Malad Malvani परिसरामधील अतिक्रमण आणि रोहिंग्या बांगलादेशी घुसखोरी विरोधात भाजपनं आक्रमक भूमिका घेतली आहे. मुंबई उपनगरचे सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा आज दुपारी बारा वाजता वांद्रे येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सौरभ कटियार यांची भेट घेतली. या बैठकीमध्ये अतिक्रमित सरकारी जमिनी सरकारच्या ताब्यात घेण्याबाबत चर्चा होणार आहे. तर आता भाजपनं या सगळ्या संदर्भात आक्रमक भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे मुंबई उपनगरचे सहपालक असलेले मंत्री मंगलप्रभात लोढा आज दुपारी या मुद्द्याच्या संदर्भात बारा वाजता वांद्रे येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जात सौरभ कटियार यांची भेट घेतील आणि या बैठकीमध्ये अतिक्रमित सरकारी जमिनी सरकारच्या ताब्यात घेण्याबाबत सविस्तर चर्चा सुद्धा करतील. Malad Malvani परिसरामधील अतिक्रमण आणि रोहिंग्या बांगलादेशी घुसखोरी विरोधात एकंदरीतच भाजपनं आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात आता मागणी करण्यासाठी स्वतः मंगलप्रभात लोढा पुढाकार घेणार आहेत आणि वांद्रे येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जात भेट घेत सविस्तर चर्चा करतील.